भारताला टीबी मुक्त बनविण्याच्या यज्ञामध्ये माझे पूर्ण योगदान देईन. आणि दुसरी आपल्याला प्रतिज्ञा घ्यायची आहे राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाबद्दल. तंबाखू जर्दा, कर्रा तसेच विडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट याच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. मी म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्न करेन. माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. विश्राम.